नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसापासून महायुतीत नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये काहीशी धुसफूस आणि संघर्ष पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर नेते आणि मंत्र्यांकडून एकमेकांविरुद्ध टीका टिप्पणीही केली जात आहे. महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण करणारे वक्तव्य शिवसेनेचे नेते करत आहेत. त्यांना मुख्यमंत्र्यांनी आवर घातला पाहिजे. शिंदे सेनेला भाजप राष्ट्रवादी यांना सोबत घेऊन एकत्र लढणं असं वाटत नाही का, असा थेट सवाल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांना विचारण्यात आला. बारामतीत शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याचे बॅनर कामानी शहरात लावले, मात्र अजित पवारांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पाठ फिरवली. त्यानंतर अजित पवारांच्या फोटोवर काळा कपडा टाकण्याचा प्रकार समोर आला. यावर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. आजच्या घटनेचा निषेध करतो. बॅनर झाकल्यामुळे एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व झाकलं जात नाही. स्थानिक जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी हे कृत्य केले आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही जे कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाला अजित पवार आले नाहीत. एखाद्या कार्यक्रमाला दादा आले नसतील, पण त्यामुळे असा प्रकार केला असे बारामतीचा विकास झाकू शकत नाही. अशा कृत्यामुळे महायुतीत तिढा निर्माण होत आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना योग्य ते समज दिली आहे, असं देखील मिटकरी यांनी म्हणाले. असेच कार्यक्रम आमच्या राष्ट्रवादीकडून आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आले नाही म्हणून आम्ही देखील त्याच्यावर कपडा टाकून त्यांचे फोटो झाकून टाकले होते, असं देखील अमोल मिटकरी यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.